सोलापुरातील भावसार समाजाचे कुलदैवता माता श्री हिंगुलांबिका देवी हे समस्त सोलापूरवासियांचे श्रद्धास्थान असून नवरात्रोत्सव काळातच नव्हे तर इतर वेळी हजारो भक्तगणांची गणेशपेठेतील श्री हिंगुलांबिका मंदिरात दर्शनासाठी गर्दी होत असते. यंदाचा नवरात्रोत्सव उत्साहात साजरा करण्याचा संकल्प भावसार समाजाचे अंगीकृत असलेल्या सर्व संस्था, संघटना, आघाडी यांनी हिंगुलांबिका मंगल कार्यालयात घेतलेल्या बैठकीत संकल्प केला. या बैठकीत समाजाच्या सर्व आजी माजी पदाधिकारी, संघटना, संस्था, आघाडीतील पदाधिकारी, सदस्यांची उपस्थिती होती. यावेळी ट्रस्टी अध्यक्ष किशोर कटारे यांनी याबाबतीत अधिक माहिती प्रसिद्धी माध्यमांसमोर दिली.
नमस्कार, मी किशोर तिप्पन्ना कटारे, अध्यक्ष, भावसार हिंगुलांबिका देवी देवालय हा भावसार शिक्षण भावसार समाज. आजची आजची जी मीटिंग होती ही समाजाची मीटिंग, आम्ही नवरात्राचा महोत्सव कसं साजरा करायचा त्यानिमित्तानं आम्ही जमलो होतो. इथं चार साडेचारशे युवक आणि सगळेच आमच्या समाजाची बिरादरी इथं हजर होती, महिला मंडळ हजर होतात. त्यामुळे अगदी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आमची सभा पार पडलेली आहे आणि आम्ही मोठ्या उत्साहानं आता या नवीन नवरात्राचं जे आहे नवीन पहिल्या वर पहिल्या दिवसापासून आम्ही तो सगळं उत्साहानं काम करू लागतो आहे आणि हे नऊ दिवस आनंदानं जातात आणि इतके लोकांची गर्दी असते इथे. रूपाभवानीनंतर सगळ्यात जास्त गर्दी जी असते इथं असतं आणि ह्याचं महत्त्व जे हिंगुलांबिकाचं आहे फक्त आपल्या पूर्व भागामध्येच नाही आहे तर पूर्ण सोलापुरामध्ये जे जे प्रख्यात आहे आणि ही एकावन्न शक्तीपैकी पहिली शक्तिपीठ ज्याला आपण हिंगलाज म्हणतो आहे ते हिंगलाज पीठाचं हे पहिलं पीठ आहे आणि त्यामुळे याचं महत्त्व मोठं आहे आणि महत्त्व जास्त आहे. अशा प्रसंगी सगळ्या भाविकांना मी नम नम्र विनंती करतो की आपण आमच्या या नवरात्राच्या काळामध्ये आपण यावं, दर्शन घ्यावं, आशीर्वाद घ्यावा आईचा, हीच नम्र विनंती. धन्यवाद.